लातूरचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे ऍक्शन मोडवर, ध्वनी प्रदूषण करणाऱ्यावर थेट कारवाई. गणेशोत्सव काळात कोणत्याही गणेश मंडळाने डीजे किंवा डॉल्बी लावून ध्वनी प्रदूषण करू नये, अशा सूचना शांतता कमिटीच्या बैठकीत सर्व गणेश मंडळांना देण्यात आल्या होत्या. मात्र पोलिसांच्या या सूचना डावलून जिल्ह्यातील 16 गणेश मंडळांनी डीजे आणि डॉल्बीचा वापर करून आवाजाची मर्यादा ओलांडल्यामुळं त्यांच्यावर आता थेट कारवाई करण्यात येणार असून त्याची अंमलबजावणी सध्या सुरू होत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी दिली आहे. यासोबतच गणेश विसर्जनाच्या दिवशी देखील गणेश मंडळांनी डीजे डॉल्बीचा वापर न करता पारंपरिक वाद्य वाजवून डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करण्यात यावा, असं आवाहन पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी केलं आहे.
जय हिंद. यावर्षीच्या गणेशोत्सवाच्या अनुषंगानं लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं पूर्वतयारी करताना पोलीस स्टेशन स्तरावर, तालुका स्तरावर व जिल्हा स्तरावर गणेशोत्सवाच्या पदाधिकारी व शांतता कमिटीच्या सदस्यांच्या बैठका घेण्यात आल्या होत्या. सदर बैठकांमध्ये शांतता कमिटीचे पदाधिकारी आणि नागरिकांकडनं या उत्सवादरम्यान होणाऱ्या डॉल्बी व डीजेमुळं जे ध्वनी प्रदूषण होतं, त्या ध्वनी प्रदूषणामुळं नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास होतो, वयोवृद्धांना त्रास होतो, पेशंट्सच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होतो. म्हणून या डीजे डॉल्बी मुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठीचं त्या ठिकाणी विनंती आणि सूचना करण्यात आल्या होत्या. त्याच्या आधारावर लातूर जिल्हा पोलीस दलानं सुद्धा या उत्सवामध्ये डीजे आणि डॉल्बीचा वापर करू नये आणि ध्वनी प्रदूषण करू नये अशा पद्धतीचं आवाहन करण्यात आलं होतं आणि सूचना करण्यात आल्या होत्या. याला प्रतिसाद देत लातूर जिल्ह्यातील बहुतांश मंडळांनी पारंपरिक वाद्यांचा वापर करून या आगमनाच्या मिरवणुका त्या ठिकाणी केल्या होत्या. तथापि काही मंडळांनी एवढं आवाहन करून, सूचना करूनही त्या ठिकाणी डीजे आणि डॉल्बीचा वापर केला होता आणि अशा मंडळांवर त्या ठिकाणी कारवाई करणं अपरिहार्य होतं. आणि त्या अनुषंगानं लातूर शहर आणि लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 16 मंडळांवर अशा पद्धतीची ध्वनी प्रदूषणाचं उल्लंघन केलं म्हणून कार्यवाही त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. मी पुन्हा एकदा आपल्यामार्फत विनंती करतो की सर्व गणेश मंडळांनी गणेश विसर्जनाच्या अनुषंगानं डॉल्बी डीजेचा वापर करून ध्वनी प्रदूषण न करता पारंपरिक वाद्यांचा वापर करून त्याच्यामध्ये सर्वांना सहभागी होईल अशा पद्धतीच्या विसर्जन मिरवणुकांचं नियोजन करावं आणि ही जे काही गणेशोत्सव आहे आणि विसर्जन जे आहे ते अत्यंत उत्साहात आणि आनंदात कुठल्याही कायद्याचं उल्लंघन न करता त्या ठिकाणी आपण करावं, असे मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करत आहे. जय हिंद.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.